देवपूर गदमाडी सोसायटीत आमदार धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी या परिसरात देवपूर परिसरातील न्हावी कॉलनी लगत असलेल्या गदमाडी गुरुजी सोसायटी कॉलनीत रस्ता नसल्याने या ठिकाणी नागरिकांना ये जा करण्यास नाहक त्रास सहन करावा लागत होता. सदर बाब लक्षात घेऊन या ठिकाणी अमोल मोरे, कैलास कासार आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाठपुरावा केला. सदर आमदार अनुप भैया अग्रवाल यांनी सदर बाब लक्षात घेऊन या ठिकाणी हा रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ आज करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप भैया अग्रवाल, अमोल मोरे, कैलास कासार, देवपूर मंडल अध्यक्ष प्रथमेश गांधी, अमोल सूर्यवंशी, विलास शिंदे, डॉक्टर सुशील कुमार महाजन आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला.
क्षमा मागतो. सर्वांना जय श्रीराम. आज गदमाळी सोसायटीमध्ये बसा ना. आज रस्त्याचं भूमिपूजनाचा जो कार्यक्रम आहे त्यानिमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आपण जो आशीर्वाद आणि प्रेम मला दिला त्याबद्दल सर्वात प्रथम मी आपलं सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळात आपण हळूहळू पूर्ण रस्ते करून आणि विकास मोठ्या प्रमाणावर साध्य करणार आहोत. रस्ते गटार तर होत राहतील, दरवर्षी काही ना काही निधी येत राहील, दरवर्षी कुठं ना कुठं रस्ते गटार होत राहतील, परंतु या माझ्या तरुणांच्या हातांना काम मिळण्यासाठी आपण एम I D सीच्या मागे लागलेलो आहे आणि लवकरच या शहराला दोन हजार एकर जागा जी रावेरपर्यंतची जागा आहे ती जागा आपण घेतोय आणि त्या ठिकाणी मोठे उद्योग आपण आणतोय. पाच कंदील आपण साफ केलं, सर्वांना बरं वाटतंय, सुसाट गाडी जाते. पण आज अजून एक विनंती करेल, जी टी पी स्टॉपवर जे रोडावर लोक बसतात त्यांच्याकडनं भाजीपाला घ्यायचा, त्यांच्या पोटावर पाय नाही मारायचंय, परंतु त्यांना आपण नवरंग पाण्याची टाकीची जागा दिलेली, तिथं त्यांनी बसावं आणि तिथून तुम्ही सर्वांनी भाजीपाला घ्या. तुम्ही सुद्धा रस्त्यावरनं घेऊ नका. का एखाद्या गाडीचं जर ब्रेक फेल झाला, ती गाडी तिकडनं सुसाट आली तर नुकसान कोणाचं होईल? त्या गरीब माणसांसोबत आपलंही होईल. मला त्यांच्या पोटावर पाय नाही मारायचं, परंतु काही या शहराला शिस्त लावायची. काही आहेत रिकामे पुढारी जे भनकत राहतात, पण ते हे विचार करत नाही का तुम्ही त्यांच्या जीवाशी खेळताय. तुम्ही तिथं जो भाजीपाला विकत घेण्यासाठी येतोय त्याच्या जीवाशी खेळताय. ठीक आहे, आजपर्यंत दुर्घटना झाली नाही आणि देव करो कधी होऊ पण नाही, पण दुर्घटना ही सांगून येत नाही.
म्हणून माझी विनंती आहे का आपण सर्वांनी नवरंग पाणीची टाकी, करोडोची जागा आहे, त्या ठिकाणी आपण सर्व भाजीपाल्यावाल्यांना विनंती करतोय का तुम्ही तिथं बसा आणि तिथं तुम्ही सर्वजण घ्या. ते.